चॅम्पियन्स ट्राॅफी संपत आली आहे. आता भारतीय टीमची पुढील मालिका कोणासोबत, सामने केव्हा आणि कोठे खेळवले जाणार, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅम्पियन्स ट्राॅफी स्पर्धा आता संपत आली आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये आता भारताची टीम पोहोचली आहे. चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल 9 मार्च रोजी खेळला जाणार आहे. तर ही मालिका संपल्यानंतर IPL होणार आहे. मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये IPL होणार आहे. 22 मार्चला IPL सुरू होणार आहे, तर 25 मेला IPLचा फायनल होणार आहे. तर IPL संपल्यानंतर भारत इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. यामध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे. मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. पहिला कसोटी सामना हा 20 जून ते 24 जून या दरम्यान खेळला जाणार आहे. 20 जून पासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. दुसरा कसोटी सामना 2 जुलै ते 6 जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना 10 जुलै ते 14 जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. तर चौथा कसोटी सामना 23 जुलै ते 27 जुलै या दरम्यान खेळला जाणार आहे. आणि पाचवा कसोटी सामना आणि सर्वात लास्ट कसोटी सामना 31 जुलै ते 4 ऑगस्ट या दरम्यान खेळला जाणार आहे. पाचवा आणि शेवटचा कसोटी सामना हा लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? 2026च्या WTCच्या दृष्टीने ही कसोटी मालिका भारतासाठी खूप महत्वाची असणार आहे. तर आपणास काय वाटते, भारत इंग्लंडचा इंग्लंडमध्ये जाऊन पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.